नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अफगाणी एग करी. नेहमीचीच आपली रेड कलरची अंडा करी खाऊन बोर झाला असाल किंवा कांदा खोबऱ्याचा मसाला खाऊन, तर नक्कीच ही अफगाणी एग करी ट्राय करायला मस्त आहे. तर चला पटकन जाऊन ही अफगाणी एग करी अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी भेटते अगदी तशीच घरच्या घरी झटपट आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये कशी बनवायची चला बघूया. तर ह्याला लागणारे साहित्य बघूया. अशी चटपट झटपट पटकन बघितल्यावरती पटकन आजच्या आज तुम्हाला बनवायची आहे. तर चला साहित्य बघूया. इथं मी 5 अंडे घेतलेले आहेत, 2 जणांसाठी करते. तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त अंडे करू शकता. इथं घेतले 2 आकाराचे मोठ्या आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, जसं आपण मसाला फ्राय करायला करतो. एक 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 इंच आलं आणि 7-8 हिरव्या मिरच्या. आता इथं घेतली मुठभर कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घ्यायच्यात कारण आपला मसाला करायचा आहे. आणि इथं घेतलं अर्धी वाटी दही. इथं घेतले सुके मसाले, धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला. हे नसन घ्यायचं तर तुम्ही किचन किंग मसाला डायरेक्ट वापरू शकता. पॅन ठेवलेला आहे, पॅन मस्तपैकी गरम होऊ द्यायचा. पॅन कढई तुम्ही जे हवं ते घेऊ शकता. मी तर वॉक वापरलेला आहे. तर छान तेल गरम झालं, तेलामध्ये आपल्याला टाकायचं स्लाइस केला कांदा आणि आलं लसूण मिरच्या. मसाला आपल्याला इथं पेस्ट करायची आहे, त्यामुळे इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचं कोकोनट ड्राय किंवा वेट नाही घ्यायचं. खोबरं, सुकं खोबरं, ओलं नारळ नाही घ्यायचं. अगदी साधं सोपं आणि नवीन पद्धतीचं हे अंडा करी करणार आहे, अगदी अफगाणी स्टाईलमध्ये, जसं अगदी आपल्याला रेस्टॉरंटमध्ये भेटतं तसं. तर नेहमी नेहमीचा अंडा रसा खाऊन बोर झाला असाल, तेच ते वाटण तेच ते मसाला खाऊन, तर ह्या पद्धतीचा अंडा मसाला नक्कीच करा, अगदीच भारी होतो. तर चला हे बघा, आता घेतलं आहे मसाला फ्राय झाला, कांदा थोडासा हलका गुलाबी करून घ्यायचा, थंड करायचा आणि मग त्याला घ्यायचा मिक्सरच्या जारमध्ये. पूर्णपणे हा मसाला जो आहे हा थंड होऊ द्यायचा. कांदा, आलं, लसूण कच्चं ठेवायचं नाही, पट गरमही घ्यायचं नाही, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मग त्याच्यात टाकायचं अर्धा वाटी दही, कोणत्याही वाटीच्या अनुसार तुमच्या घरच्या तुम्ही घेऊ शकता. तर कोणतीही गोष्ट वाया जायला नको, मेहनतीच असते. तर दही टाकली, मग टाकली मूठभर कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर काड्यांसहित घ्यायची आहे. ब्लेंड करायचं अगदी असं मस्तपैकी स्मूथ बॅटर झालेलं आहे. ओबडधोबड का दिसतं, कारण की त्याच्यात कोथिंबीर आहे त्यामुळे. बाकी पेस्ट एकदम फाईन आहे. बॉईल अंडे बघा, ह्या अशा चिरा मारून घ्यायच्या, उभ्या नाही तर आडव्या चिरा मारायच्या 4-5, जसं आपण मच्छीला मारतो ना अगदी तसंच. हे बघा चिरा मारून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती टाकायचं आहे काळे मिरे पावडर, असेल तर नक्कीच टाका, मस्त आहे. नाही तर तुम्ही लाल मिरची वापरली तरी चालेल. खूप छान फ्राय होऊन येत आहे आणि फ्लेवरला खूप छान दिसतं. आता लाल मिरची वापरली तर ग्रीन ग्रेव्ही नाही होणार, त्यामुळे काळे मिरे घातलेले आहेत मी, कारण की आपल्याला ही ग्रीन ग्रेव्ही करायची आहे. त्यामुळे मीठ टाकलं, काळी मिरे पावडर टाकली, अगदी एक छोटा चमचा म्हणताल काळी मिरे पावडर, मीठ पाव चमचा आणि कोथिंबीर टाकायची बारीक कापून. आता तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त कोथिंबीर करू शकता, काहीच हरकत नाही. तर बघा कोथिंबीर कापून टाकले आणि आता ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. काळे मिरे, कोथिंबीर आणि मीठ इतकंच मिक्स केलं.
तेल कडक होतं, जे आपण कांदा फ्राय केलेला तेच तेलामध्ये एकदाच टाकायचं तेल. मी सांगायला विसरले, 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं मी एकदाच, म्हणजे त्याच्यातच मसाला फ्राय केला, कांदा काढला, रिमेनिंग तेलामध्ये आपण अंडे फ्राय केलेले आहेत. आता तर अंडे मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची, अगदी फुल किंवा अगदी स्लो नाही करायचं गॅसची फ्लेम. अंडे फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी, अगदी 2 ते 3 मिनटं सतत हलवत त्याला फ्राय करायचं. चिटकत नाही अंडे, कारण की तेल छान गरम आहे, त्यामुळे तेल थंड तेलामध्ये टाकू नका. मसाला काढलेलं तेल तसंच ठेवायचं, त्याच्यातच तेल गरम करायचं परत. जेव्हा आपण काळी मिरी आणि मीठ टाकतो ना, तेव्हा गॅस ऑन करा, म्हणजे तेल छान तापेल. लगेच असं आलटीपलटी करून कांदे आपले सॉरी अंडे आहेत ते फ्राय करून घेतले. आता अंडे फ्राय झाल्यावरती ब्राऊन झाले की लगेच काढून घ्यायचे. आता त्याच तडक्यामध्ये आपल्याला टाकायचं आपलं वाटण, कांदा, आलं, लसूण आणि दही, कोथिंबीर जे आपण वाटलेलं ते. आता हे बघा, जे दह्याने जो कलर आलेला ना, तवंग आलेला, तो अगदी अप्रतिम आलेला आहे. आणि आपण जे कोथिंबीर टाकलेली अंडा फ्राय करायला ती तेलामध्ये सुटलेली, काहीच हरकत नाही, खूप छान दिसतं असं तडका. तर हे बघा, छान असं फ्राय करून घ्यायचं. हे सगळं वाटणाला जेव्हा फ्राय होऊन येईल ना, तर ह्याच्यामध्ये रेस्टॉरंटमध्ये मलाई टाकतात, फ्रेश क्रीम टाकतात, तर हे सगळं न टाकता आपण अगदी घरच्या घरी घरच्या दह्यांसोबत हे करू शकतो. तर आता टाकले सुके मसाले, जसं मी तुम्हाला सांगितलं, धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला. आता ह्याच्यात लाल तिखट नाही वापरायचं, कारण की अगदी आपली लाल ग्रेव्ही होईल मग, त्यामुळे. हळद टाकली पाव चमचा आणि मीठ टाकलं चवीनुसार अर्धा चमचा. आता ह्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, धने पावडर, जिरे पावडर ऑप्शनल नाही आहे, गरजेची आहे, टाकणं गरजेचं आहे. किंवा गरम मसाला टाका, किंवा हे सगळे नसेल टाकायचं तर एव्हरेस्टचं किचन किंग मसाला टाका, नक्कीच खूप छान फ्लेवर येतो. ते टाकलं की टाकलं थोडंसं पाणी मसाल्याच्या भांड्यात जे होतं मिक्सरच्या ते, आणि मग थोडी ग्रेव्हीला उकळी आली की लगेच टाकले आपले फ्राय केलेले अंडे. आणि अगदी ह्याला 5 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मसाला जसा मुरेल ना अंड्यामध्ये तसं अगदी माइंड ब्लोईंग ही भाजी होते. तुम्ही एकदा नक्की हे प्रकारे अंडा मसाला करून बघा. आणि इथं वरती टाकायची कसुरी मेथी. आता अंडे तर बॉईल आहे आपले, मसाला बस कोट व्हायला हवायला अगदी 5-6 मिनटाला शिजून घ्या स्लो गॅसवरती. कसुरी मेथी टाकली, त्याच्यावरती परत टाकायची कोथिंबीर. आता कसुरी मेथी ही सुद्धा मस्त आहे, खूप छान फ्लेवर येतो. ह्या प्रकारे अंडा मसाला नक्कीच करा. तर चला पटकन जाऊन अफगाणी एग करी आपण एन्जॉय करूया. मी तर एन्जॉय करते कोशिंबीरसोबत आणि चपातीसोबत. तुम्हाला हवं तर तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, पाव, ब्रेड किंवा ज्वारीची भाकरी, कोणतीही भाकरी, तांदळाची भाकरी, कोणत्याही भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करा आणि मस्त आहे, नक्कीच करा. आता टाकली कोथिंबीर आणि अगदी 2 ते 4 मिनटासाठी आत्ता मी ठेवणार आहे झाकण आणि लगेच वाढून रेडी करूया. आता ह्याला आपण झाकण ठेवूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, स्लो गॅस करायचा आता आणि झाकण ठेवायचं. झाकण जसं मी तुम्हाला परत एकदा सांगते, जास्त वेळ नाही, जास्त जास्त 5-6 मिनटं किंवा कमीत कमी 4 मिनटं ठेवा बस. तेव्हापर्यंत मी प्लेटिंग करते. तर चला बघूया.
तर हे बघा, झाकण ठेवलेलं आहे, प्लेटिंग केली आहे आता मी 4 मिनटानंतर. आवडला ना? आता ह्याच्यावरती सर्व करताना बटरचे क्यूब घेऊ शकता, तसं मी सुद्धा घेतलेली. वाढताना मी बटरचे क्यूब टाकलेले. गरमागरम एग करीवरती म्हणजे अफगाणी एग करीवरती बटर तर मस्ट आहे यार. तर आवडलं ना? तर चला या जेवायला पटकन आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची अंडा मसाला किंवा अफगाणी एग करी नक्कीच करा. आलं की नाही तोंडाला पाणी? तर चला पटकन करूया. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं तर निशुल्क आहे, फुकटच आहे, तर ते सुद्धा करा. सबस्क्राईब केलं तर बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.